आज आपण खास रक्षाबंधनसाठी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गुलाबजाम कसे करायचे ते बघूया. सगळ्यात अगोदर किराणा दुकानातून गिट्स गुलाबजामचे पॅकेट आणले, कोमट दूध केले आणि थोडे थोडे पीठ टाकून ते पीठ मळून घेतले. लक्षात असू द्या की दूध अगदी थोडे थोडे घालायचे. असा घट्टसर गोळा झाला की त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि कोमट तेल तापून घ्यायचं आणि त्यात हे गोळे तळून घ्यायचे. नंतर आली पाकाची तयारी. अर्धा किलो साखर घ्यायची, त्याला थोडे कमी पाणी घ्यायचे, ते एकत्र करायचे, गरम करायला ठेवायचे आणि त्याचा एक तारी पाक झाला की त्या पाकात हे तळलेले गुलाबजाम घालायचे. इतके छान लागतात हे गुलाबजाम, तुम्ही नक्की ट्राय करा. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की गोड काय करायचे आणि घरी बनवलेले पदार्थ तर आपल्याला सगळ्यांना आवडतातच आणि एक घरी बनवायची मज्जा पण वेगळी असते. तर तुम्ही असे गुलाबजाम नक्की करा. तुमचे गुलाबजाम मी 100% खात्री देऊन सांगते की छानच होतील. त्यामुळे अगदी नक्की ट्राय करा. आणि हो, गुलाबजाम जर छान झालेच तर please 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 video like, share, comment, follow करायला विसरू नका. लवकर भेटू नवी रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय.